बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई मात्रे यांच्या माध्यमातून वाशी सेक्टर नऊ भाजपा जनसंपर्क का कार्यालयात मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सदर मोफत महाआरोग्य शिबिराला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत शिबिराचा लाभ घेतला तसेच भाजपा समाजसेवक विकास सोरटे मुकुंद विश्वासराव प्रताप भोसकर मालती सोनी सुवर्णा चिकडे महेश दरेकर प्रवीण चिकणे यांच्या वतीने मोफत महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यात आले लॉयन्स क्लब ऑफ नवी मुंबई चॅम्पियन्स डॉक्टर प्रताप व एस एल व्ही सी क्लिनिक रक्तवाहिन्यांचा वाहिन्यांचा विशेष डॉक्टर सागर सातपुते यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते महाआरोग्य शिबिरामध्ये रक्तदाब डायबिटीस बीएमआय ईसीजी डोळ्यांची तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया रक्तवाहिन्यांचा विशेष तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला तसेच मोफत औषधे डाबर च्यवनप्राश व मोफत चष्म्याचे वाटप यावेळी करण्यात आले होते लाभप्रमाणे यावर्षी पावसाळा आला की आम्ही आरोग्य शिबिर ठेवतो आणि नुसतं एका नोडमध्ये नाही एका नोडमध्ये आपले आरोग्य शिबिरं ही सुरू असतात मला वाटतं वाशीतलं हे सातवं का आठवं आमचं आत्ताच्या या दोन महिन्यातलं शिबिर आहे मध्यंतरी आम्ही तिकडच्या विभागात घेतलं सेक्टर सहाला घेतलं असं वेगवेगळ्या विभागात आमची शिबिरं चालू असतात आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा चांगला फायदा होतो मोफत चष्मे आहेत च्यवनप्रास आहेत शुगर बी पी कॅल्शियमची औषधं आहेत जवळजवळ तीन साडेतीन हजाराला जी चाचणी असते ते गुजरातवरून टीम आलेली आहे ते आपण फ्री करून देतो आहे जेणेकरून हॉस्पिटलमध्ये गेल्यावर हजार दोन हजार रुपये त्यांचे जाऊ नये आणि त्यांना इथेच दिलासा मिळावा आणि म्हणून आरोग्य शिबिर आम्ही दरवेळी घेत असतो आरोग्यसेवा ही ईश्वर सेवा आहे हे समजून आमची सगळी टीम हे काम करत असते इथे विकास सोडते आहेत आमची सोनी मॅडम आहे आमच्या सुवर्ण आहेत सगळी टीम टीमवर्क आहे आणि जे प्रताप मुगलिहार या टीमच्या माध्यमातून शंभराच्या वर आत्तापर्यंत आम्ही ही शिबिरं घेतलेले आहे संपूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये ताकद मिळावी सिनियर सिटीजनला आपण एकदा त्यांना फ्री देत असतो मोप चष्मे आहेत अशा पद्धतीने जीवित पावसाळा देणारा ताप थंडी रोगराई होऊ नये त्यासाठी देऊन लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे आतापर्यंत बरेच लोक सकाळपासून येऊन गेले दुपारी दोन वाजेपर्यंत जवळजवळ मला वाटतं हजारक लोक तरी होतील नेहमीप्रमाणे असा अंदाज आहे मी डॉक्टर अनिकेत सोनवणे नाही हॉस्पिटलचा होणार सर्वप्रथम मी मंदाताईंचे खूप खूप आभार मानू इच्छितो की त्यांच्या वतीने आम्हाला असं शिबिर घेण्याची कितकी मोठी संधी मिळते आम्ही अनेक वेळा ताईंसोबत शिबिर घेत असतो आणि हे शिबीर पूर्णपणे मोफत असतात या शिबिरामार्फत जे रुग्ण आमच्याकडे येतात त्यांना आम्ही मोफत अँजिओप्लास्टी मोफत डायलिसिस मोफत ऑर्थोपेडिक सर्जरीज हे सगळे आम्ही प्रोव्हाइड करत असतो याच्या व्यतिरिक्त आम्ही डोळ्यांची तपासणी चाचणी करत असतो याच्याद्वारे आम्ही मोफत कॅट्रॅकचं ऑपरेशनसुद्धा आता नवी मुंबई चॅम्पियन्स लायन्सच्या तर्फे क पुरवण्यात येणार आहे आणि या सगळ्या शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा याची माझी मनापासून विनंती आता शिबिरे आत्तापर्यंत आम्ही साधारण पंचवीस शिबिर मध्ये सगळ्या सेक्टर्समध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस शिबिरं घेतलेली आहेत एक टीम आई आहे जो आपला ऑक्स का पूरा कॅट्रॅक्ट का फ्री सर्जरीज प्रोवाईड और हमारे साथ वॅस्क्युलर सर्जन है इंटरव्हेशनल रेडिओलॉजिस्ट डॉक्टर सागर सातपुते जो काफी सारे पेशंट्स को पता नहीं चलता है कि उनके पैरों के ब्लड वेसल्स के अंदर ब्लड क्लॉट्स हो गए जिसकी वजह से बहुत सीवियर पेन होता है काफ़ी लोगों को उस पेन के वजह से वैरिकोस अल्सर्स हो जाते हैं तो उसका ट्रीटमेंट हर जगह को पॉसिबल नहीं, नहीं होता है इंटरवेंशनल रेडियोलॉजी भी हम लोग महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना के अंतर्गत फ्री प्रोसीजर्स प्रोवाइड करने वाले हैं डॉक्टर सागर सातपुते मी रक्तवाहिं का विशेषज्ञ है इंटरवेंशनल रेडियोलॉजिस्ट कि मैं तुम्हें वैस्कुलर सर्जन बनू शकता आज अपन मैडम में मंदमेत्रे मैडम मुन इतने कैम्पेवत है त्याच्यामध्ये आपण मोफत कन्सल्टेशन करतो आहे रक्तवाहिन्यांच्या आजाराबद्दल आपण एक गुजरातमधून टीप मागवलेली आहे जे पायाचा आणि हाताचा ब्लड प्रेशर मेजर करतात नॉर्मली आपण फक्त हातामध्ये ब्लड प्रेशर मेजर करतो जर पायाचा ब्लड प्रेशर हा हाताच्या ब्लड प्रेशरपेक्षा कमी असेल तर याचा अर्थ हा आहे की पायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस असू शकतात तर या कॅम्पमध्ये आपण रक्तवाहिन्यांच्या आजारांबद्दल मोफत सल्ला देतो आहे आणि याचे ऑपरेशन जे आहे ते मयुरेश हॉस्पिटलमध्ये योजनेमार्फत फ्रीमध्ये होतात आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा